विसर्ग सूचना. जायकवाडी प्रकल्प नाथसागर जलाशय पैठण, दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वेळ सहा वाजून पंधरा मिनटं, विसर्ग वाढ. आज दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी साडेसहा ते सात या वेळेत जायकवाडी धरणाचे द्वार क्रमांक दहा ते सत्तावीस असे एकूण अठरा तर आपत्कालीन द्वार दरवाजे झिरो पॉईंट पाच फूट उचलून तसेच अठरा दरवाजे चार फूट पाच पॉईंट पर्यंत उघडण्यात येणार असून गोदावरी नदी पात्रात नऊ हजार चारशे बत्तीस क्युसेक्स इतका विसर्ग वाढविण्यात येईल. त्यामुळे सांडव्याद्वारे गोदावरी नदीपात्रात एकूण अठरा नियमित व नऊ आपत्कालीन असे गेटमधून एक लाख तीन हजार सातशे बावन्न तसेच नऊ हजार चारशे बत्तीस मिळून एक लाख तेरा हजार एकशे चौऱ्याऐंशी क्युसेक्स विसर्ग सुरू राहील. आवक लक्षात घेऊन विसर्गात वेळोवेळी वाढ अथवा घट करण्यात येईल. नदीकाठच्या जनतेने सतर्क राहावे असे आवाहन कार्यकारी अभियंता जायकवाडी पाटबंधारे विभाग नाथसागर उत्तर पैठण यांनी दिलेलं आहे. धन्यवाद. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच. न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे.